सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये सर्वात जास्त 19 पुरावे काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये आढळलेले आहेत. त्या गाडीच्या फॉरेन्सिक तपासणीचा अहवाल zee 24 तासच्या हाती लागलाय. या आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी याच गाडीमधील फिंगरप्रिंट्स आणि हे पुरावे महत्त्वाचे ठरणार आहेत. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधील डाव्या बाजूच्या दरवाजावरच्या काचेवरचे 2 ठसे आढळून आलेत. तसेच जुळून आलेले फिंगरप्रिंटचे ठसे सुधीर ज्ञानोबा सांगळे या आरोपीचे असल्याचा अहवाल फिंगरप्रिंट ब्युरोनं दिलेला आहे. विकास माने आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विकास, गाडीचा फॉरेन्सिक अहवाल देखील आता zee 24 तासच्या हाती आलेला आहे. या अहवालात नेमकं काय म्हटलंय?
नक्कीच सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये ही काळ्या कलरची जी स्कॉर्पिओ आहे ती अतिशय महत्वाची आहे, कारण की या स्कॉर्पिओमधनं देशमुख यांचं अपहरण जे आहे ते झालेलं होतं आणि या स्कॉर्पिओमध्ये जवळपास 19 महत्वाचे पुरावे जे आहेत ते आढळून आलेले होते आणि हीच कार जी आहे ती या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेली आहे, जप्त केलेली आहे आणि याच तपासादरम्यान जे काही फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टच्या माध्यमातूनच पाहतो की 2 ठसे जे आहेत आरोपींचे ते देखील आढळून आलेले आहेत आणि याच कारमध्ये 19 महत्वाचे पुरावे जे होते ते लागलेले होते आणि फॉरेन्सिक लॅबचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टच्या माध्यमातून आपण पाहतो की ही कार या संपूर्ण घटनेमध्ये किती महत्वाची आहे, कारण की आरोपीचे जे हाताचे ठसे असतील ते देखील यावरती आढळून आलेले आहेत आणि याच कारमध्ये जे सरपंच देशमुख होते त्यांचं अपहरण जे आहे ते करण्यात आलेलं होतं आणि आता याची देखील जे काही पुरावे असतील, फॉरेन्सिक लॅबचा जो काही रिपोर्ट असेल तो देखील न्यायालयाच्या समोर सादर करण्यात आलेला आहे आणि या एकंदरीत ही जी काही केस आहे ती समोर ज्यावेळेस येईल त्यानंतरच याबाबतचे जे काही निर्णय न्यायालय काय घेत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी ही कार या संपूर्ण घटनेमध्ये अतिशय महत्वाची ठरलेली आहे.
निश्चितच धन्यवाद विकास या सविस्तर माहितीसाठी.